आपल्याला GR notification आलं आहे महाराष्ट्र शासनाकडून की सर्व यात्रेच्या नियोजनाचे अधिकार जे आहेत ते माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय विभागीय आयुक्त ह्यांना देण्यात आले आहेत. आपल्या बाजूनी आपल्याला जसा निर्णय पाहिजे होता तसा देण्यात आला आहे. काही दिवसापूर्वीच मुख्यमंत्र्यांचं त्या ठिकाणी त्याच्यावर सही झाली आणि आज ते नोटिफिकेशन आलं आहे. काही दिवसापूर्वीच हा निर्णय झाला होता आणि आज आमची ह्या ठिकाणी एक पुन्हा एकदा फायनल जी बैठक आहे, कारण का पंच समितीने आदरणीय काडादी साहेब आणि हिरे हबूजी आणि सगळ्यांनी त्या ठिकाणी काही बदल सुचवलेत की आपण लोकांना भाविकांचा जी गर्दी आहे ती जी आकडेवारी आहे त्याच्यावर नियंत्रण ठेवून आपण ही यात्रा पूर्णपणे पार पाडायला पाहिजे. तर त्या संदर्भात आज 4:30 वाजता CP, कारण का आता सगळे अधिकार कलेक्टर, CP आणि म्युन्सिपल कमिशनर आणि मग विभागीय आयुक्त, तर प्राथमिक स्वरूपात CP, municipal commissioner आणि कलेक्टरकडे बैठक आपल्याला पंच कमिटीला जशी पाहिजे देवस्थान समितीला तशी होणार आहे आणि मग एका सहीसाठी ते विभागीय आयुक्तांकडे जाणार आहे. तर आज 4:30 वाजता CPंकडे फायनल बैठक होईल. काही त्याच्यात बदल त्या ठिकाणी सुचवण्यात येणार आहेत आणि मग परवा, उद्या सुट्टी असल्यामुळे परवा कलेक्टर साहेबांच्या कॅबिनमध्ये शेवटची बैठक होऊन आपल्याला त्या पद्धतीने आपल्याला जशी पाहिजे तशी मान्यता आपल्याला मिळणार आहे. आणि अर्थात भाविक यायला पाहिजेत ह्या यात्रेसाठी किंवा कोणत्याही जे प्रथा परंपरा विधी आहेत त्याच्यामध्ये कुठेही कमी नसायला पाहिजे, त्या पद्धतीने ही यात्रा पार पडायला पाहिजे. Of course with social distancing असेल, कोविडचे जे काही प्रोटोकॉल्स असतील त्या पद्धतीने, त्यासाठी आपण अग्रेसर राहणार आहोत. आणि अर्थात प्रशासनाची पण मोठी जबाबदारी आणि त्यांचा फुल सपोर्ट लागणार आहे, गर्दी नियंत्रित ठेवणार आहे. मी काडादी साहेबांना
मध्ये करण्याचं आपलं नियोजन चालू असताना शासनाचे काही नियम अटी होत्या, त्याच काही प्रमाणात आपल्याला शिथिलता मिळते का यासाठी आपण प्रयत्नात होतो आणि तसा प्रस्ताव सिद्धेश्वर देवस्थानच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी कलेक्टरांसमोर मांडला होता आणि त्याचा पाठपुरावा आदरणीय प्रणितीताई शिंदे यांनी शासन दरबारी केला आणि त्या ठिकाणी तो निर्णय या ठिकाणच्या प्रशासन अधिकारी जे आहेत, कलेक्टर आणि दोन्ही कमिशनर यांच्या मान्यतेने या ठिकाणी करून घेण्याबद्दलची आजचा हा GR त्यांनी करून आणला आहे. आणि त्या माध्यमातून आता सर्व घटक जे यात्रेमध्ये सातत्यानं प्रमुख भूमिका निभावतात त्यांना सर्वांना सोबत घेऊन एक सर्व धार्मिक कार्यक्रम कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीनं करता येतील आणि काही तिथे पण कोविडच्या ह्या महामारीच्या काळामध्ये सर्व भक्तांचा, नागरिकांच्या जीवाची कुठं त्या प्रसार होणार नाही त्या कोविडचा, ह्याचीही पूर्ण प्रिकॉशन्स घेऊन आपण त्या ठिकाणी कसे सामोरे जाऊ या पद्धतीचा एक विचार या ठिकाणी आम्ही विचारविनिमय करून त्या ठिकाणी धोरण आता ठरवणार आहोत. आणि त्यासाठी प्राथमिक स्वरूपामध्ये माननीय पोलीस आयुक्त यांच्याकडे आज दुपारी 4:30ला बैठक आयोजित केलेली आहे. आणि तिथं प्रारूप स्वरूपामध्ये शासनाला कशा पद्धतीनं पाहिजे आणि आम्हाला कशा पद्धतीनं यात्रा करता येणार, काही धार्मिक जे काही विधी आहेत त्या कशा पद्धतीनं आणि किती लोकांमध्ये आपल्याला करता येईल याचं साधारण चर्चा होईल. आणि त्या पद्धतीची पूर्ण एक नोट त्या ठिकाणी करून पुन्हा कलेक्टर साहेबांसमोर त्या ठिकाणी ती मांडून ती कशी मंजूर करता येईल याबाबतचा निर्णय त्यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी.